वांगणीमधील ढवले कुरसावरे ग्रुप ग्रामपंचायतीच्या मनमानी व नियमबाह्य कारभाराचा पुन्हा एकदा पर्दाफाश झाला आहे. आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नारळी पौर्णिमेनिमित्त शासकीय सुट्टी होती. त्यानंतर नऊ व दहा ऑगस्ट या शनिवार रविवारच्या सुट्ट्या होत्या. मात्र अकरा ऑगस्ट रोजी ग्रामपंचायत नेहमीप्रमाणे सुरू असणे अपेक्षित असतानाही ग्रामस्थ अर्ज देण्यासाठी गेले असता कार्यालय बंद असल्याचे उघड झाले. यामुळे ग्रामपंचायतीचा कारभार नागरिकांच्या सेवेसाठी नसून ठेकेदारांच्या बिलांसाठी सक्रिय असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. यापूर्वीही नऊ मे व सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी अशाच प्रकारे ग्रामपंचायत कार्यालय बंद असल्याची नोंद आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने या प्रकाराचा तीव्र शब्दात निषेध नोंदवत ग्रामपंचायतीवर गंभीर आरोप केले आहेत. पक्षाचे वांगणी विभाग अध्यक्ष जयेश नंदू केवणे यांनी सांगितले की, शासकीय निधी गोरगरिबांच्या कल्याणासाठी न वापरता थेट ठेकेदारांच्या खिशात जात आहे. गावातील स्वच्छतेची दुर्दशा, गटारांची साफसफाई नाही, पथदिवे बंद, रोगराई रोखण्यासाठी कीटकनाशक फवारणी नाही, निर्जंतुकीकरणासाठी पावडरची फवारणी नाही. अशा परिस्थितीत ग्रामपंचायत नेमकं कोणतं काम करते हा प्रश्न उभा राहतो. मनसेने जिल्हाधिकारी व जिल्हा परिषद ठाणे यांनी या घटनेची सखोल चौकशी करून ग्रामपंचायत कार्यालयातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्याची आणि जबाबदार अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. ग्रामस्थांमध्ये या प्रकारामुळे संताप असून ग्रामपंचायतीच्या बेपर्वा कारभारावर आता प्रशासनाने लगाम घालण्याची मागणी जोर धरत आहे.
हॅलो.
हा, बोल बोल.
हा दादा, ग्रामपंचायतमध्ये आलेलो.
अं, पण ते आज साहेब अंबरनाथला आहेत आणि मास्तर इकडे बँकेत वसुलीला आणि आता बँकेत आहे. आणि मी आता चाललोय, ती गावातली पोरं घेऊन पंचायत समितीला चाललोय. त्यांना ते काय समाज बाल कल्याण म्हणून मांडी भेटले, ती घ्यायची ना.
हो हो, मग अब कोणच नाही का तिशी?
हा, ग्रामपंचायत.
अं, मास्तर येईल पण थोडा नंबर बघ मास्तरचा असेल, मास्तरला फोन कर ना.
हॅलो, ग्रामपंचायत उघड्यावर सोडून जाल का अशीच टाळं मारून?
हा.
लोकांची कामं असतील ती कशी होतील मग?
अरे बाबा, ऐक ना, ऐक ना, आता समाज कल्याण
अरे सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक दोन तुम्हाला काय आधी अधिकारी दिलेत, ऑपरेटर, लिपिक कशासाठी दिलेत हे मग?
आज कार्यक्रम आहे थोडा.
कसला कार्यक्रम आहे? याची नोटीस लागली का इथं?
मांडी मांडी वाटप
म्हणजे दुसरं कोणी जर अर्ज जमा करायला आला तर त्याला अर्ज पण नको द्यायला.
मांडी वाटपसाठी ते गावातली पोरं घेऊन मी चाललोय.
अरे मला सर्व मान्य आहेत, तुमची कामं आहेत, पण ग्रामपंचायतमध्ये दिलेलं आहे ना ऑपरेटर. ऑपरेटर कुठे?
आपल्या त्या रजेवरती आहे ते, त्यांच्या हल्दी आहेत ना, मास्तर आहे बघ मास्तर येईल.
ऑपरेटर रजेवरती आहे, ग्रामसेवक रजेवरती आहे, लिपिक अ, भर नाही तिकडे आहे, मग चालणार कसं काय ग्रामपंचायत? एक काम करा, कायमस्वरूपी टाळं ठोका.
ग्राम ग्रामसेवक रजेवरती नाही, तो पंचायत समितीला आहे याच कार्यक्रमासंदर्भात आणि मी गावातली
आत्ता पाच मिनिटापूर्वी सुट्टीवर आहेत ते सांगितलं.
सुट्टीवरती नाही, तिकडेच आहे, पंचायत समितीला आहे. तर
सुट्टीवर बोलले ना,
ते रजेवरती आहेत बोल.
तेच कार्य
रजेवर आहे सांगितला.
रजेवरती, दीक्षा रजेवरती. तुझ्याकडे रेकॉर्ड असेल तर, कॉल रेकॉर्ड असेल तर परत कॉल कट करून आहे. दीक्षा रजेवरती आहे.
कट करून ऐकायचीच गरज नाही आहे, त्यांनी सांगितलं मी रजेवर आहे.
मास्तर मास्तर बँकेत आहे आणि क- ग्रामसेवक तिकडे आहे पंचायत समितीला असं. हॅलो,
मग आता कोणच नाही येणार का इथेशी?
मास्तर येईल ना.
किती वेळात येतील इथं? आम्हाला पण दुसरी काम आहेत.
तुम्ही त्यांना एक वाजता जायला सांगायचं ना, काम असतात ना परत सकाळी पण
मी काय बोलतोय, दोन हजार सालापासून दोन हजार पंचवीस परत ज्या लोकांना घरकुलं दिलात त्या लोकांची माहिती पाहिजे संपूर्ण.
सकाळी सकाळी चाल सकाळी चालूच होते, सकाळी चालूच होते.
काय बोलता?
हॅलो, सकाळी चाल सकाळी चालूच होती पंचायत.
हा बोला.
सकाळी चालू होती, मग दुपारी बंद करून टाला मारून घरी जायचं असं आहे का ते?
तुम्ही असाल तर या ना दोन मिनिटासाठी गावामध्ये असेल तर या.
नाही ना, आता मी इकडे आहे. आता वांगणीला तुम्हाला खोटं वाटत असेल, गावातली पोरं घेऊन उलट तुम्ही गावात चौकशी करा ना, पंचायत समिती समितीला चौकशी करा लागला तर का बाबा खरोखर कार्यक्रम आहे लागतात.
ठीक आहे, चालेल चालेल.
आता ते लाभार्थी नाही नेले का परत मग तिकडे नाही कुठं आलंय लाभ तर घेऊ दे त्यांना, नाही तर मग परत ते जात नाही रे आपले.
जयेश केवणे, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा विभाग अध्यक्ष. आपण पाहू शकता मी ढवलेपाडा कुरसावरे ग्रामपंचायतमध्ये आलो असतो, तिला टाळा लावलेला आहे. आपण कोणताही अर्ज द्यायला आलो तर मग द्यायचा कोणाकडे? कोणतीही नोटीस किंवा पूर्व सूचना काहीही लावलेलं नाही. म्हणजे कोण कुठे गेलंय. इथं दोन कर्मचारी आहेत, ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, यातल्या कोणालाही वेळ नाही का ग्रामपंचायतीसाठी? सर्व अनागोंदी कारभार चाललेला आहे इथे.